आज आपण मुगाच्या शेंगांची चटणी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. शेंगा सोलून घ्या. गॅसवर कढई ठेवून भाजून घ्या दाणे. चांगले प्रकारे भाजून घ्या. अशा प्रकारे मुगाचे दाणे भाजून घ्या. त्यानंतर मिरच्याही भाजून घ्या. दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक दळून घ्या. अशा प्रकारे दळून घ्या. मिरच्या, लसूण, अद्रक टाकून मिक्सरमध्ये दळून घ्या. अशा प्रकारे कढईमध्ये तेल टाकून घ्या. मोहरी, जिरे आणि ठेचा टाकून मिक्स करा. ठेचा झाल्यानंतर हळद टाकून घ्या आणि चांगलं मिक्स करा. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटलेले दाणे टाकून घ्या आणि मिक्स करा. जेवढे पाणी लागेल तेवढे पाणी टाकून घ्या आणि मिक्स करा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि मिक्स करा. कोथिंबीर टाकून घ्या. पाच दहा मिनिटं चटणी शिजू द्या. नंतर चटणी तयार आहे.